Nerparsopant येथील विदर्भ न्यूजचे पत्रकार तसेच पॉवर ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई यांच्यावर ग्राहक का बोलाविले या कारणावरून नंदू अरुण गुल्हाने यांनी प्राणघातक हल्ला केला. प्राणघातक हल्ल्यानंतर नवनाथ दरोई यांनी नेर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. या तक्रारीवरून नवनाथ दरोई यांना डोक्याला व हाताला गंभीर मार लागल्यामुळे नेर पोलीस स्टेशनच्या स्टेशन डायरीवर कार्यरत असलेले रोशन गुजर यांनी त्यांची तक्रार घेऊन नेर येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचारासाठी पाठवण्यात आले. यावेळी सोबत होमगार्ड शिवराव मस्के होते. ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रणजित चव्हाण यांनी नवनाथ दरोई यांच्या डोक्याची, हाताची पाहणी करून नवनाथ दरोई यांना जबर दुखापत झाल्यामुळे यवतमाळ येथील ग्रामीण रुग्णालयात जाण्यासाठी पत्र दिले. या तक्रारीवरून गैरअर्जदार यांच्यावर तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे करीत आहे. सदर घटनेचा पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Nerparsopant.